नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. सोमेश्वर महादेव मंदिर जामनेरपुरा येथे पुरातन मंदिर असून या ठिकाणी नेहमी धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. तसेच आज मंदिरावर गेल्या आठ दिवसांपासून महिला शिवसप्ताह चालू असून भोले बाबांच्या पालखीची नगर प्रदक्षिणा जामनेरपुरा ते नगरखाना, जहागीरदारवाडा, श्रीरामपेठ, कापड गल्ली, माळी गल्ली, गांधी चौक, राजमाता जिजाऊ चौक मार्गे शहरातील प्रमुख भागातून फिरत असते. यात विशेषतः महिलांचा मोठा सहभाग असतो. कार्यक्रमाचे आयोजन सोमेश्वर भजनी मंडळ व महिला हरिपाठ मंडळ यांच्या वतीने केले जाते. तसेच परिसरातील नागरिकही यामध्ये सहभागी होऊन मनोभावे आनंद घेत असतात.
पावसा पाळणं हे आणणं ते आणणं आपलं काम आहे.
अरे खाल्ली माणसांना झटके राहील, यात बाहेर तुम्ही सहभागी करणार नाही का?
हा,
असं नाही राहत.
तुम्ही म्हणता काय काय तरी महिला चालता तुम्हाला.
सगळे
हा, मग आधी माणसं कसे चालता असा विषय ना.
कुठे मग आनंद लुट्यासाठी सर्वे आहे ना.
आधी असे आणि तो आनंद नाही म्हण कीर्तनाला.
कोणता मग आहे ना, तरी चांगलं आहे ना, सगळं बरोबर आहे ना.